नमस्कार, आपण पाहता Star One Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
विनापरवाना रिव्हॉल्वर बाळगणाऱ्या इसमास गुंडाविरोधी पथकाने केले जेरबंद. दिनांक तीस एक दोन हजार पंचवीस रोजी गुंडाविरोधी पथकाचे अधिकारी अंमलदार नाशिक रोड पोलीस ठाणे हद्दीत गस्त करून टवाळखोर इसमांवर कारवाई करीत असताना पोलीस अंमलदार राजेश राठोड व गणेश भागवत यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की महाराजा बस स्टॉप, विहितगाव, नाशिक येथे एक इसम बंदूक घेऊन येणार आहे. त्यावरून सदर परिसरात गुंडाविरोधी पथकाचे अधिकारी व अंमलदार यांनी सापळा लावून इसम नामे सोमेश्वर उत्तम हंगरणे याला ताब्यात घेतलं असता त्याच्याकडे एक रिव्हॉल्वर, अग्निशस्त्रे व एक जिवंत काडतूस असा एकूण तीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस दिलीप सगळे, विजय सूर्यवंशी, सुनील आडके, प्रदीप ठाकरे, राजेश राठोड, गणेश भागवत, अक्षय गांगुर्डे, अशोक आघाव, भूषण सोनवणे, सुनीता कवडे यांनी संयुक्तरित्या कामगिरी पार पाडली आहे. Star One Maharashtra News साठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.